तर दुपारी स्टार्ट केलं तर ते सांगणार होती, तर झोपली झोपली आणि मग उठली. मग थोडं तोंड हातपाय धुतलं आणि ते स्पेशल चीज बनायला लागले. ते तुम्हाला सगळेजण तिथे पार्टी करताना दिसेल.
म्हणजे पार्टी आहे.
पार्टी आहे काहीतरी म्हणजे. तर चला, आता मी काय करतात सगळेजण दाखवते. तर आता ती पार्टी चालू आहे. म्हणलं आधी काय आणलं ते सामान त्यानंतर बनवून दाखवूया. तर पहिला हे दाखवूया की हा माझा ब्रश आहे बघा. इकडे घातलं हे बघ विहन, माझा न्यू ब्रश बघ. हात लावू नकोस.
वाव वाव.
हे बघा.
आणि आणि काय हे तर पेन्सिल हे काय आहे?
युनिकॉर्न आहे ती सोड.
युनिकॉर्न.
हा, तर हा ब्रश आहे, आज घेऊन आली आहे काय सामान आणताना. तर चला, आता थोड्या वेळाने भेटूया ना.
जा म्हणा, जा.
वॉटरमेलन.
दाखव, इकडे दाखव, इकडे दाखव, मम्मी दाखव.
काय आणलंय? वॉटरमेलन. मुला, टाईट पकड, पडेल हातात ना.
जा.
पडेल मुला.
बालदी धुवून अर्धी बालदी ठेवा मशीन पाशी, नंतर भरून ठेवा.
तर आता अतुल मामाला मी पाणी आणते गाडीवरून मटक्यातलं, त्यांनी सांगितलं मला. आता बाबा तरी आले आणि आता ठेवायला लागल्यात भाजी. आता मला तिकडं तोंड कोणले बोलता येत नाही, कारण की तो पाणी सगळे ना. तर तिकडं बघा, काय माझ्या आवडीची एक भाजी आणल्या, भेंडी, जी माझ्या आवडीची आहे. तर बघा, तुम्ही म्हणताल हे सगळं माझं शेतातलं आहे, पण आम्ही आता विकत आणले. भेंडी आता संपली आमच्या शेतातली, लावणार आहे.
दुसरी लावायची.
तर हॅलो गाईस, मी सिया, गुड इव्हनिंग. तर मला सकाळी काय झालं नाही, स्कूलला गेली होती म्हणून आणि आल्यावर झोपली. मग आता संध्याकाळीच करूया म्हणलं. तर चला, आता काय स्पेशल बनवलं आहे अतुल मामाने सांगते. तर चला, बॅक कॅमेऱ्याने दाखवते. हे काय आहे तुम्ही हेच हे काय तुम्ही हे सांगा किती हे भेळ बनवली आहे घरातली आपली. तर पहिला घास तुम्हाला आम नम नम यम. तर चला, आता कसे झाले ते सांगते. दे, थांबा. दे, दे. दे, आको. थांब हा. लांब.
आता मी वाटरमेलन करता गाईक वाटर मारे.
काय?
वाटर मारे.
वॉटरमेलन.
सांगू.
त्याला चिकटपट्टी लावली आहे मामानी.
हा.
तर चला, आता त्याला कसं लागले, रडले पण नाही ते लागले. तर चला, थोड्या उशिराने भेटूया. कर. तर भेल तर खाऊन झालेली आहे. आता हे भांड घासायला ठेवूया. चला, आता ठेवूया, विहानला करायचं. तर अजून एक मी काहीतरी ऍक्टिव्हिटी बनवल्या. तुला का थांबले? तर मी असंच थांबलं होता. मी काहीतरी ऍक्टिव्हिटी बनवणार आहे, तर चला मी तुम्हाला दाखवते काय आहे, अजून तुम्हाला समजणार नाहीये, तर पुढे. तर हॅलो गाईज, मी सिया, गुड आफ्टरनून. तर मला पण आज दुपारीच करायचं झालं, कारण की आज मी सुट्टी घेतली आहे ना, त्यामुळे मी लेट उठली आणि नाश्ता केला आणि मग नाश्ता केल्यानंतर आपलं खेळायचं सुरू आणि मग मी नंतर आत्ता ड्रॉइंग केला. जी माझी ड्रॉइंग बुक आहे ती मी नंतर दाखवेल तुम्हाला. ड्रॉइंग दाखवेल नंतर. मम्मा मला वाटती आहे, तर पटपट मला हात धुवायला जायचं आहे, तर 2 मिनटं मी बोलून जाणार आहे. तर ना आता मम्मा त्यांनी काम करणार आहेत. आता मी काय बनवले ते दाखवते लवकर. तर मम्माने आज छान साडी घातली आहे, ती पण मी तुम्हाला दाखवेल. विहान, मम्मा साडी घातली आहे. आज आईने पण साडी घातली आहे, शूट करायचंय म्हणून. तर मी कशाची चूल बनवली आहे सांगते. सर काय जरा लिपस्टिक लावतीये आई. तर मी असे एक चार दगड आणलेले आहेत. हे बघा, चार दगड आणलेले आहेत आणि जे आपले रोज पडतात खाली असले पण पडतात ते पण आणले. खालची उचलून पानं आणि फुलं वाजलेली खाली पडलेली आणि मग त्याला आम्ही जळण बनवले असं दगड. ही चूल आहे आणि ही दगड आहे. ही चूल दगडने चूल बनवली आहे आणि हे जळण ठेवले. आणि ही आम्ही दोन वाटी, दोन चमचे, दोन प्लेट घेतल्यात आणि हे घेतलंय बाहेरची पानं. मग त्याला आम्ही तुकडं केलंय आणि मेकअप बॉक्स घेतलाय. आणि हे असं झाकाय हलवायचं चुलीवर. कसं सांगते, थांब आता जेवून सांगते मी तुम्हाला लवकर. मग.